तर आपण दरम्यान पाहिलं तर ashwini bidre या महिला पोलीस अधिकाऱ्याची हत्या झाल्यामुळे साधारणतः 9 वर्षांपूर्वी संपूर्ण महाराष्ट्र हा हादरला होता. आणि आता अखेर पनवेल सत्र न्यायालयाने ashwini bidre गोरे हत्या प्रकरणात पनवेल सत्र न्यायालयाने आरोपींना शिक्षा सुनावलेली. तर यात मुख्य आरोपी अभय कुरुंदकरला जन्मठेप आणि 20,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा ही सुनावण्यात आलेली. तसंच इतर आरोपींना 7 वर्षांची शिक्षा सुनावण्यात ही आलेली. तर यातल्या महेश फाळणीकर आणि कुंदन भंडारी यांच्या शिक्षेचा कालावधी पूर्ण झाल्यामुळे त्यांची सुटका करण्यात आली. तर मग अशात एका महिला पोलीस अधिकाऱ्याची हत्या झालेलं हे प्रकरण काय होतं हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर महिला पोलीस अधिकारी अश्विनी यांचा मृतदेह, हत्येसाठी वापरण्यात आलेलं हत्यार आणि इतर पुरावा हाती येत नसल्यामुळे हे प्रकरण अतिशय गुंतागुंतीचं हे तेव्हा झालं होतं. महिला आणि त्यातही एक पोलीस अधिकारी ही बेपत्ता झाल्यामुळे अनेक प्रश्नचिन्ह हे निर्माण झालेले. पण पती आणि कुटुंबाने केलेला संघर्ष, सरकारी वकिलांनी योग्य रीतीने मांडलेली बाजू आणि एका महिला पोलीस अधिकाऱ्यानंच अतिशय उत्तम रीतीने हा केलेला तपास यामुळे ashwini bidre गोरे यांच्या हत्येचा आरोप असलेले अभय कुरुंदकर या बडतर्फ वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला न्यायालयानं अखेर दोषी ठरवलेले आणि त्याला शिक्षा सुनावण्यात आलेली. तर 11 एप्रिलला पनवेल सत्र न्यायालयात या प्रकरणातील सुनावणी पार पडली. तर या सुनावणीच्या वेळेस न्यायाधीशांनी दोन्ही पक्षाची बाजू ऐकून घेतली. तर या सुनावणी दरम्यान न्यायालयानं ashwini bidre यांचे पती राजू गोरे, मुलगी, वडील आणि भाऊ यांचं म्हणणे ऐकून घेतलं. त्याचबरोबर या प्रकरणातील मुख्य आरोपी अभय कुरुंदकर, त्याचे साथीदार कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर यांचंही म्हणणे न्यायालयानं ऐकून घेतलं. दोन्ही पक्षाची बाजू ही ऐकल्यानंतरून या प्रकरणासंदर्भात आरोपींच्या शिक्षेची सुनावणी 21 एप्रिलला ही करण्यात येईल असं न्यायाधीशांनी हे सांगितलेले. तर मग अशात नेमके प्रकरण काय होतं हे पाहिलं तर खरं तर ashwini bidre गोरे या नवी मुंबईतील कळंबोलीतून 15 एप्रिल 2016पासून बेपत्ता झाल्या होत्या. पण त्या बेपत्ता झाल्या नसून वरिष्ठ पोलीस अधिकारी अभय कुरुंदकर यांनीच बिद्रेंना बेपत्ता केल्याचा आरोप ashwini bidre यांच्या कुटुंबाने केला होता. तर या तपासात पोलीस सहकार्य करत नसल्याचा आरोप सुरुवातीला अश्विनी यांच्या कुटुंबियांनी हा केला होता. तर अश्विनी जयकुमार बिद्रे या मूळच्या कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील आळते गावच्या होत्या. 2005 साली त्यांचा विवाह हातकणंगले गावातील राजू गोरे यांच्यासोबत झाला होता. तर लग्नाआधीपासूनच म्हणजेच 2000 सालापासून त्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत होत्या. तर मग लग्न झाल्यानंतर एकाच वर्षातच अश्विनी स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झाल्या आणि त्यांना पोलीस उपनिरीक्षक पद हे सुद्धा मिळालं. तर मग पोलीस दलात रुजू झाल्यानंतरून त्यांची पहिली पोस्टिंग पुणे आणि त्यानंतरून सांगली इथे झाली. या दरम्यान त्यांची ओळख त्याच पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी अभय कुरुंदकर यांच्यासोबत झाली. तर या दोघांमध्ये सुरुवातीला जवळीक ही वाढत गेली. त्यानंतर 2013 साली ashwini bidre यांना प्रमोशन मिळाल्यानंतरून त्या रत्नागिरीला आल्या.
तर मग अभय कुरुंदकर तिथे सुद्धा अश्विनीला भेटण्यासाठी वारंवार जायचे. तर हे सर्व प्रकरण अश्विनी यांचे पती आणि वडिलांना समजलं होतं. पण त्यानंतर काही कालावधीनंतरच ashwini bidre गोरे या बेपत्ता झाल्या आणि त्यांचा खून झाल्याचं अखेर उघड झालं. खरं तर अभय कुरुंदकर यांचा बालपणीचा मित्र असलेल्या महेश फळशीकरनं अश्विनी यांच्या हत्येची कबुली दिली होती. तर धक्कादायक म्हणजे अश्विनी यांची हत्या करून लाकूड कापण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मशीननं त्यांच्या मृतदेहाचे तुकडे हे करण्यात आले होते. त्यानंतरून हे तुकडे वसईच्या खाडीत फेकून देण्यात आले होते. दरम्यान ashwini bidre यांच्याशी कोणताच संपर्क होत नसल्याने पती राजू गोरे आणि मुलगी सिद्धी हे दोघेही चिंताग्रस्त होते. त्यांनी तक्रार देण्याच्या आधी ashwini bidre यांची जिथे पोस्टिंग होती त्या कळंबोली पोलीस ठाण्यात जाऊन चौकशी केली होती. मात्र त्यांना तिथे काही माहिती न मिळाल्याने त्यांनी ashwini bidre बेपत्ता असल्याची तक्रार ही दिली होती. तसंच ashwini bidre ज्या फ्लॅटमध्ये राहत होत्या त्या फ्लॅटचं कुलूप तोडून मोबाईल व लॅपटॉपची तपासणीसुद्धा केली होती. तर या तपासणीतूनच ashwini bidre या हत्याकांडातील बडतर्फ वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर यांच्या संबंधांबाबत आणि या प्रकरणाबाबत अधिक माहिती ही समोर आली होती. तर यानंतरच ashwini bidre यांच्या जीवाचे काहीतरी बरे वाईट झाल्याच्या या संशयावरून कळंबोली पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद ही नोंदवण्यात आली होती. तर या फिर्यादीत पोलीस निरीक्षक कुरुंदकर यांच्यासह राजू पाटील, महेश फळणीकर आणि कुंदन भंडारी यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. मात्र राजकीय संपर्कातून बिद्रे आणि गोरे कुटुंबियांवर प्रचंड दबाव आणला गेला. तरी हा दबाव जुगारून राजू गोरे यांनी दर आठवड्याला सुनावणीसाठी पनवेल आणि मुंबईत फेऱ्या मारल्या. इतकंच नाही तर तत्कालीन मुख्यमंत्र्यांची आणि राज्यपाल यांची भेट घेऊन सुद्धा दाद मागितली होती. तर या प्रकरणाच्या तपासाबाबत न्यायालयाने सुद्धा नाराजी नोंदवली होती. अभय कुरुंदकर यांनी पदाचा गैरवापर करून गुन्हा दडवण्याचा प्रयत्न केला. अखेर उच्च न्यायालयाच्या आदेशानंतरून खऱ्या अर्थानं या प्रकरणाचा तपास हा सुरू झाला. तर त्यानंतर 1 जानेवारी 2017ला या प्रकरणात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर वर्षभरानं आरोपीला अटक झाली होती. तर या प्रकरणात गोरे कुटुंबियाच्या संघर्षाला आता 9 वर्षांनंतर यश आलं असून पनवेल न्यायालयाने अभय कुरुंदकर आणि त्याच्या साथीदारांना दोषी ठरवले आणि शिक्षा दिली. तर 9 वर्षांनंतर ashwini bidre गोरे यांना न्याय मिळालाय. अर्थात अद्याप दोषींना शिक्षा ही सुनावली असून ती केव्हा होईल हे पाहण्यासारखे. दरम्यान तपासात समोर आलेले पुरावे पाहिले तर सहाय्यक पोलीस निरीक्षक ashwini bidre त्यांची हत्या होण्याच्या काही तास आधी या हत्याकांडातील मुख्य आरोपी अभय कुरुंदकर याला ठाणे शहरात हे भेटले होत्या. संध्याकाळी दोघांनी ठाणे रेल्वे स्टेशनसमोर असलेल्या एका हॉटेलमध्ये एकत्र चहा घेतला होता. त्यानंतर एकाच कारनं दोघं मीरा रोडला कुरुंदकरच्या घरी गेले होते, असं बिद्रे आणि कुरुंदकर या दोघांकडे असलेल्या MTNLच्या मोबाईल लोकेशनवरून पोलिसांनी केलेल्या चौकशीतून स्पष्ट झालं.
तर ashwini bidre यांची हत्या 11 एप्रिल 2016च्या रात्री झाली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कुंदन भंडारीने अश्विनी यांच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी कुरुंदकरला मदत केली होती. तर हे या सर्वांच्या MTNL mobile SIM लोकेशनवरून उघड झालेले. तसंच इतर आरोपींचे लोकेशन देखील याच परिसरामध्ये ट्रेस झालं होतं. तर यात महत्त्वाचं म्हणजे ashwini bidre यांची हत्या झाल्यानंतरसुद्धा त्या जिवंत असल्याचं भासवण्यासाठी कुरुंदकरनं एक शक्कल लढवलेली. कुरुंदकरने अश्विनी यांच्या मोबाईलवरून चॅटिंग सुरू ठेवलं होतं. या चॅटिंगमधून अभय कुरुंदकरचा सहभाग हा समोर आला. अश्विनी यांच्या मोबाईलवरून how are you असा प्रश्न विचारण्यासाठी यू लिहिताना अभय कुरुंदकरने मात्र व्हाय हे अक्षर वापरलं. तर हाच धागा पोलिसांनी पकडला आणि त्याच्या मुसक्या आवळल्या. अश्विनी यू संबोधण्यासाठी कायम यू हे अक्षर लिहित असत, पण अचानक चॅटिंगमध्ये आलेलं व्हाय हे अक्षर पोलिसांनी हेरलं. अभय कुरुंदकर अशा प्रकारे यूसाठी व्हाय हे अक्षर वापरत असे. तर अभय कुरुंदकरचे नातेवाईक, मित्र अशा 4-5 जणांकडून पोलिसांनी या गोष्टीची खात्री करून घेतली. यू म्हणण्यासाठी अभय कायम व्हाय वापरत असल्याचा दुजोरा पोलिसांना मिळाला. तर अश्विनी कधीच यू म्हणण्यासाठी व्हाय वापरत नसल्यास सुद्धा तिच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांकडून स्पष्ट झालं. तसंच या प्रकरणी पोलीस तपासादरम्यान अभय कुरुंदकरने अश्विनीच्या डोक्यात बॅट मारून हत्या केल्याची कबुली कुरुंदकरचा मित्र महेश फळणीकर यांनी पोलिसांना दिली होती. तर मग एकूण अशा प्रकारे महिला पोलीस अधिकारी ashwini bidre हत्याकांड दोन अक्षरांमुळे उघडं पडलं. अशात या घटनेवर तुमचं काय मत कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.